कळवाडी येथील सुपर मार्केट गणपती मंडळ येथे गणरायाची स्थापना करण्यात आली. गणपती 10 दिवस बसणार असून या 10 दिवसांमध्ये रंगीत खुर्ची, लिंबू चमचा, रांगोळी स्पर्धा असे सार्वजनिक कार्यक्रम घेण्यात येणार असून दिनांक 10 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 8 ते 12 वाजेपर्यंत डोंगर हिरवागार fame Khandesh king group Bajrang band Shirpur Aba Chaudhari आणि धीरज चौधरी यांचा कार्यक्रम असून तरी पंचक्रोशीतील गणेश भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन मंडळाकडून करण्यात आले असून या कार्यक्रमाला नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुहास कांदे, माजी खासदार समीर भुजबळ, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपनेते उदय हिरे व गणेश धात्रक यांची उपस्थिती राहणार असून ग्रामपालिका कळवाडी व ग्रामस्थांचे तसंच व्यावसायिक बंधूंचे मोठे सहकार्य या कार्यक्रमाला लाभले असून असं काशीनाथ महाजन व महेंद्र देसले यांनी प्रबंधभूमीशी बोलताना सांगितले. मंडळाचे अध्यक्ष मनसाराम आबा देसले होते. दिनांक 8 सप्टेंबर 2024 वार रविवारचे महाआरतीचे मानकरी श्री दादाजी चिंदा मरसाळे, श्री रमेश गंगाराम माळी, श्री बापू चिंदा मरसाळे, श्री भीमराव संभाजी अहिरे, श्री विनोद विश्वनाथ सोनवणे, श्री तुषार नाना बोरसे सहपत्नी यांना मिळाला. Prabandhbhumi Maharashtra न्यूज साठी प्रतिनिधी परमेश्वर मरसाळे, कळवाडी.
एक गाव एक गणपतीचा मान आमच्या सुपर मार्केट मंडळाला गावाने दिलेला आहे. तसेच ह्याही वर्षी तो मान आम्हाला मिळालेला आहे. येत्या 7 तारखेला आम्ही गणपती बाप्पाची <clears throat> स्थापना केलेली आहे आणि या कार्यक्रमाचे उद्दिष्ट असे की सर्वांनी मोठ्या गुण्या गोविंदाने या कार्यक्रमात उपस्थित राहायचे आहे. या कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन केलेले आहे. येत्या 10 तारखेला आबा चौधरी व धीरज चौधरी यांचा भव्य दिव्य ऑर्केस्ट्राचा प्रोग्राम केलेला आहे आणि त्यासाठी आम्ही नांदगावचे आपले आमदार सुहास अण्णा कांदे यांना देखील आमंत्रित केलेले आहे. तरी सर्व ग्रामस्थांना व आजूबाजूच्या परिसरातील सर्वांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. तसेच अजूनही छोटे मोठे आम्ही मनोरंजनात्मक प्रोग्राम इथे करण्याचे आयोजित केलेले आहे आणि समीर भुजबळ यांना देखील आम्ही आमंत्रित केलेले आहे. अदोय आबा हिरे, गणेश भाऊ दत्तात्रय गणेश भाऊ धात्रक आणि इतरही मान्यवरांना आम्ही बोलवलेले आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात उपस्थिती दाखवून या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. धन्यवाद.
सुपर मार्केट गणपती मित्रमंडळाचा हा गणेशोत्सव सोहळा कालपासून सुरू झाला. काल सर्व गणेश भक्तांच्या साक्षीने श्री गणेशाचं मोठ्या उत्साहात आगमन झालं. दरवर्षी आपल्या या सुपर मार्केट गणपती मंडळ एक गाव एक गणपती ही संकल्पना मोठ्या उत्साहामध्ये साजरी करत असते. कळवाडी गावातील सर्व या सुपर मार्केटमधील जेवढे व्यावसायिक आहेत ते सर्व आणि गावातील इतर जे दानशूर व्यक्ती आहेत ते सढळ हाताने या मंडळाच्या या 10 दिवसाच्या आनंद सोहळ्याला मदत करत असतात आणि मोठ्या उत्साहाने सर्व गाव या सोहळ्यासाठी साजरा करण्यासाठी मोठ्या उत्साहाने भाग घेत असते. तर काल 7 तारखेपासून या सोहळ्याला, या आनंद पर्वाला 10 दिवसाच्या सुरुवात झालेली आहे. तर या गणपती मंडळाच्या सोहळ्यामध्ये दरवर्षी विविध उपक्रम, विविध कार्यक्रम हे ठेवलेले असतात आणि रात्रीचा जागर हा सुरू असतो. प्रवचन असेल, कीर्तनाचा कार्यक्रम असेल, शालेय विद्यार्थ्यांसाठी काही स्पर्धा असतील, असे विविधांगी हे उपक्रम सुरू असतात. तर यावर्षी 10 तारखेला शिरपूर येथील चौधरी बंधूंचा, चौधरी बंधू आहेत ना, <clears throat> आबा चौधरी आणि धीरज चौधरी यांचा खानदेशातील नामांकित असं डोंगर हिरवागार फेम चौधरी बंधूंचा संगीतमय कार्यक्रम 10 तारखेला आयोजित करण्यात आलेला आहे. मी या सुपर मार्केटचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्यांचे सर्व सन्माननीय सदस्य यांच्या वतीने सर्व गणेश भक्तांना विनंती करतो की आजच्या या येणाऱ्या 10 तारखेच्या या संगीत भक्तिसंगीताच्या या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी उपस्थित राहावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही विनंती या मंडळाच्या वतीने करतो आणि ही परंपरा अशीच त्यांची टिकून राहो. सर्व गाव आमचं जे आहे ते या सोहळ्यामध्ये समाविष्ट होत असतं. सर्व त्यांचे कार्यकर्ते यांचे मनापासून आभार मानतो आणि हा 10 दिवसाचा सोहळा जो आहे हा आपण सर्वांनी आनंदाने उत्साहाने साजरी करूयात, याबद्दल त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो. त्यानंतर आपले हां.